आज एकवीस ऑगस्ट आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की काल माझा वाढदिवस झाला वीस ऑगस्ट या निमित्ताने. आणि आज घनसावंगी तालुक्यामध्ये आमचा जो नाटकाचा प्रयोग होणार आहे त्याच्या संदर्भात मीटिंग होती, त्यासाठी मी इथं आले होते अंबडला. आणि अंबडला आल्यानंतर आमचं जे हक्काचं ठिकाण आहे ते म्हणजे डॉक्टर राहुल बागुल सर यांचं ऑफिस. आणि सरांच्या ऑफिसमध्ये आम्ही आज बसलोय आणि सरांनी आज हा वाढदिवस साजरा करण्यासाठी सरांची जी पूर्ण टीम आहे, जसं दिनेश दादा आहेत, मॅडम सुद्धा इथं उपस्थित आहेत. सो आजही हा केक मी कट करते आहे. तर सगळ्यांचं जे प्रेम आहे ते माझ्यासाठी खूप ऊर्जा देणार आहे. म्हणजे मी जे काम करते आहे तर त्यातून माझ्यासोबत ही जी मोलाची आणि हक्काची माणसं जोडली गेली आहेत तर ती खऱ्या अर्थानं माझ्यासाठी खूप मोठी कौतुकाची थाप आहे. So thank you Rahul sir आणि मॅडम तुमचे सुद्धा आभार, वेळात वेळ काढून तुम्ही आलात.
Almost
आणि thank you Ambad शहरातील सर्व भीमसैनिकाचे ज्यांनी मी रमाई एक पात्री नाटक हाऊसफुल केलेलं आहे. आणि आता लवकरच मी येत आहे घनसावंगी तालुक्यामध्ये बहिरगाव बोलेगाव येथे कोमल मंगल कार्यालय आहे, त्याचे पोस्टर तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. तर तिथे सुद्धा आपण सगळ्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून तुमच्या समाजातल्या लेकीला प्रेम आणि कौतुकाची थाप द्या. आता आमचे जे मेन कार्यकर्ते आहेत मनोहर पठ्ठेकर सर, ते सध्या इथे उपस्थित नाही आहेत, सर शाळेत आहेत, पण त्यांची सुद्धा आम्हाला प्रचंड मोलाची साथ आहे. बन्सी सर असतील किंवा त्यांचं बीएमसी विद्रोही विचारमंचची जी टीम आहे ते सुद्धा आमच्यासोबत जॉईन आहेत. तर सगळेजण मिळून मला जी एनर्जी देत आहात, पाठबळ देत आहात, ते माझ्यासाठी मोलाचं आहे. Thank you so much सगळ्यांचे. आणि हा केक मी कट करते. So thank you sir. हात लावा, सगळेच लावा ना, लावा सर, लावा हात.
हा. हो.
एक एनर्जी सगळ्यांची लागली पाहिजे.
happy birthday to you, happy birthday to you.
कालपासून केक कट करणं चालू आहे सर.
हो, मी तेच म्हणलं.
तर सरांकडून मला खूप छान असा पेन गिफ्ट मिळालेला आहे. आणि पेनीची ताकद काय असते ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. माझी जी लेखणी आहे, मी जे रमाई नाटक लिहिलेलं आहे आणि आता एक नवीन नाटक मी लिहितेय सर, आणि जानेवारीमध्ये ते नाटक लॉन्च होईल. आणि ते नाटकाचं जे पहिला सीन असेल माझा किंवा जे फायनल ड्राफ्ट असेल तो याच पेनीनं लिहिला जाईल. सो ही ह्या पेनीच्या माध्यमातून माझे विचार बाहेर येतील आणि समाजामध्ये मी जे प्रबोधनाचं काम करते आहे ते जनतेपर्यंत पोहोचेल. So thank you so much. खूप छान हा पेन आहे. Thank you sir.
अंबड शहरातील एक खूप अ, चांगलं व्यक्तिमत्व आहे, जे नेहमी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, ते म्हणजे दिनेश दादा सातपुते. डॉक्टर राहुल बागुल सरांच्या इथं ते असतात नेहमी सरांच्या सोबत. तर अ, आम्हाला जेव्हा अ, इथे अंबड शहरामध्ये सपोर्ट पाहिजे होता सगळ्यांचा, तर कमी लोक रिस्पॉन्स देत होते सुरुवातीच्या काळामध्ये. पण त्या दरम्यान प्रत्येक अ, ठिकाणी आमच्यासोबत येणं, भेटणं, लोकांच्या ओळखी करून देणं, असे खूप मोलाचं काम आमचे दिनेश भैया करत होते आणि त्यांची ओळख करून देणं मला वाटते जास्त गरजेचं होतं, म्हणून मी या व्हिडिओमध्ये दिनेश भैयाची ओळख करून दिलेली आहे. तो धन्यवाद दिनेश भाई की तुम्ही आम्हाला नेहमी सपोर्ट करता. आता आपल्याला घनसावंगी तालुक्यातला मीरमाई अ, नाटकाचा प्रयोग हाऊसफुल करायचा आहे.